नमस्कार मंडळी, मी ममता, MamtaBandkarRecipes या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने पडवळची भाजी बनवणार आहोत. अगदी पचायला सोपी आणि पौष्टिक अशी ही भाजी चवीला सुद्धा अप्रतिम लागते. अशी ही कोकणी पद्धतीची पडवळची भाजी बनवून तर बघा, एकदा बनवली की पुन्हा पुन्हा बनवाल. अतिशय कमी साहित्यात आणि झटपट अशी तयार होते. गरमागरम भातासोबत किंवा चपातीसोबत तर अप्रतिमच लागते. घरगुती चव आणि साधेपणातील खासियत जपणारी ही पारंपरिक पद्धतीची पडवळची भाजी तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वात आधी मी इथे पॅनमध्ये थोडंसं तेल ओतून घेते. साधारण दोन चमचे तेल मी इथे घालून घेते. आता फोडणीसाठी यामध्ये घालायची आहे दोन टीस्पून राई. मस्त अशी तडतडू द्या. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे दोन टीस्पून जिरं, चार उभ्या चिरलेल्या मिरच्या घालून घेऊयात. एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा. मस्त असं सर्व काही परतवून घेऊयात. कांद्याचा रंग हलकासा बदलत नाही तोपर्यंत हे असंच परतवत राहायचंय. आता यामध्ये घालूयात अर्धा चमचा हळद. पुन्हा सर्व काही नीट परतवून घेऊया. आता यामध्ये थोडीशी चणा डाळ घालायची. साधारण एक चमचा चणा डाळ घाला. त्यानंतर यामध्ये पडवळ घालून घेऊयात. मी ते पडवळ या अशा पद्धतीने उभी चिरून घेतली आहे. पडवळ मधून चिरून त्यातले बिया काढून टाकायचे. त्यानंतर याचे हे असे उभे तुकडे चिरून घ्यायचे. पडवळ बारीक चिरून घेतली तरीही चालेल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पडवळ कशीही चिरू शकता. आता हे सर्व काही नीट मिक्स करून घेऊया. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचंय. अगदी थोडंसंच पाणी घालायचं. पडवळाला पाणी सुटतं त्यामुळे अगदी कमीच पाणी घालायचंय. साधारण दोन ते तीन चमचे पाणी पुरेसं आहे. आता यावर झाकण घालून साधारण पंधरा मिनिटं भाजी शिजत ठेवूया. तर इथे आपली भाजी शिजून तयार आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊयात. पुन्हा एकदा सर्व काही नीट मिक्स करून घ्यायचंय. आता यामध्ये थोडंसं किसलेलं ओलं खोबरं घालून घेऊयात. साधारण दोन चमचे खोबरं मी यामध्ये घातलं आहे. सगळ्यात शेवटी मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. सर्व काही व्यवस्थित परतवून घ्या आणि आपली खास कोकणी पद्धतीची पडवळची भाजी बनून तयार आहे.
गरमागरम भाजीचा आस्वाद घ्या आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. अजून अशाच खास कोकणी रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अजून अशाच खास रेसिपींसोबत. धन्यवाद.